नमस्कार, मी गायंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रांविस्तार. वाढदिवसानिमित्त सेवा सप्ताह. युवा उद्योजक, औद्योगिक क्षेत्रात कार्य करणारे अभिमन्यू जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. अभिमन्यू जाधव मित्रमंडळ व तसेच जंगूभाई तालीम या वतीने करण्यात आलेले आहेत. यामध्ये आज पाजरपोळ येथील गोशाळेला सातशे पेंढ्या हिरवा चारा गायीला देण्यात आला. यामध्ये अभिमन्यू जाधव, उद्योजक बिचकर, रोहनभाई चावरे, विनायक नेवले पाटील, दिनेश फिरके सर, कुणाल हरंदे आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते. या वाढदिवसानिमित्त दररोज वेगवेगळ्या उपक्रम राबवून संदेश देण्याचे काम चालू आहे. तसेच विविध संस्थेमध्ये जाऊन नियुक्त सेवा करण्यात चालू आहे. मायभूमी न्यूजसाठी महेश कांबळे, अहमदनगर.
नाही नाही ते सेपरेट करणार ना पहिले. सोमवारी जायचं ना ते प्रकरण, ते सेपरेट करून घेणार आहे. त्याला तीन नावं दिलेत, खेमनर, बोरा आणि नेवसे. हं?
कृषी राबवत असतो नाही का.
तर आम्हाला याच्यातून पहिलवान मार्गदर्शन.
दिनेश फिरके. मान्य श्री आमचे मित्र अभिमन्यूजी जाधव यांच्या जन्मदिनानिमित्त हा आम्ही एक सात दिवसाचा उपक्रम राबवत आहोत. जंगूबाई तालीम आणि अभिमन्यू मित्र मंडळ आणि सर्व मित्र परिवार मिळून आम्ही हा उपक्रम राबवतो आहे. एक सात दिवस आम्ही वि विविध प्रकारे वेगवेगळ्या संस्थेमध्ये जाऊन आमच्या हातून जी काही सेवा घडेल असा हा सात दिवसाचा उपक्रम आहे. आज आम्ही पांजरपोळ पांजरपोळ येथे गोशाळेमध्ये गायांसाठी, गोमातेसाठी हिरवा चाळा चारा आम्ही त्यांच्यासाठी वाटप करत आहोत आणि असेच उपक्रम आम्ही दरवर्षी राबवतो. यावर्षी सात दिवस सात नवीन नवीन उपक्रम, सात संस्थांना भेट आणि सात गरजू गरजू लोकांची किंवा जनावरांची किंवा जे ज्या समाजामध्ये ज्या काही घटक आहेत ज्यांना आपण मदत करू शकतो अशा सर्वांची मदत आम्ही करणार आहोत. आणि मी अभिमन्यू जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद.